नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपले स्वागत आहे aapli karishma या चॅनलमध्ये. आज गणपतीचा पहिला दिवसच आहे, तर गुरुजी सकाळी लवकरच आले गणपतीची प्राणप्रतिष्ठापना करण्यासाठी. आम्ही बाप्पाच्या पूजेची सर्व तयारी करूनच ठेवली होती आणि गुरुजी आल्यावरती आम्ही बाप्पाची विधिवत पूजा केली. बाप्पाची पूजा करताना वातावरण एकदम भक्तिमय झालं होतं आणि सर्वांना एकदम प्रसन्न वाटत होतं. लोकमान्य टिळकांनी 1894 साली विंचूरकर वाड्यात गणेशोत्सवाची सुरुवात केली होती. भारतीय स्वातंत्र्य लढ्याबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाच्या व्यासपीठाचा वापर केला, हे तर आपल्या सर्वांना माहीतच आहे. तेव्हापासून सर्वजण गणेशोत्सव एकदम आनंदाने साजरा करतात आणि तो तसाच चालू राहील. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात आपण बाप्पाच्या आशीर्वादानेच करत असतो आणि आपल्या बाप्पाला विद्येची देवता असेही म्हणतात. ganpati bappa मोठ्या प्रमाणावर आदरणीय आहे. विशेषतः अडथळे दूर करणारा म्हणजेच विघ्नहर्ता आणि नशीब आणणारा देव म्हणून तो ओळखला जातो. ganpati बाप्पाची पूजा झाल्यानंतर आम्ही गुरुजींबरोबरच सकाळची पहिली आरती केली. त्यानंतर आम्ही सर्वांनी बाप्पाचे दर्शन घेतले आणि त्याची पूजा केली आणि पाहुणे येण्यापूर्वी थोडे फोटो सेशन सुद्धा केले. आमचा बाप्पा सुंदर दिसावा म्हणून मार्केटमधून आम्ही कंठी आणली होती आणि ती कंठी आम्ही पूजेनंतर बाप्पाला घातली. पहा आता बाप्पा किती छान दिसत आहे. बाप्पाचं हे रूप आम्हा सर्वांनाच एकसारखं डोळे भरून पाहावंसं वाटत होतं. मग आम्ही सर्वांनी मिळून दुपारी जेवणापूर्वी बाप्पाची आरती केली. आरती झाल्यानंतर मम्मीने बाप्पाला मोदकांचा आणि छान अशा जेवणाचा नैवेद्य दाखवला. अनेक प्रकारचे पदार्थ बघून बाप्पाला तर आनंद झालाच, पण आमच्या मनात सुद्धा लाडू फुटत होते. नंतर दिवसभर पाहुणे दर्शनासाठी येतच होते.
निराकार ओंकार निर्गुण रूप गणेशा तुझे रूप स्वरूप तुझ्या आरतीला नभील रूप तसे सांगू वर्णू तुझे विश्वरूप.
अशा प्रकारे आम्ही रात्रीची बाप्पाची आरती केली. या रात्रीच्या आरतीसाठी आमचे नातेवाईक आमच्या घरी येतात आणि आरतीसाठी आम्ही सुद्धा त्यांच्या घरी जातो. बाप्पाची आरती सर्वजण मनापासून आनंदाने बोलत होते, त्यामुळे वातावरण एकदम प्रसन्न आणि हर्षभरित होते. आरती झाल्यानंतर आम्ही सर्वांना प्रसाद वाटला. आमचा गणपती 1.5 दिवसांचा असतो आणि अशा पद्धतीने गणपतीचा पहिला दिवस पार पडला. उद्याच्या दिवशीचा व्हिडिओ पण मी अपलोड करणारच आहे. तर फ्रेंड्स, आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि जर आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching video. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा.